नमस्कार. स्वीटच्या दुकानामध्ये किंवा देवस्थानाच्या ठिकाणी तुम्ही असले पेढे खाल्ले असतील. चवीला किती छान लागतात ना हे पेढे, पण तुम्हाला माहिती का हे पेढे कशापासून बनवले जातात किंवा कशा पद्धतीने बनवले जातात, त्याच्यात काय मिसळलं जातं. हे पेढे घरीसुद्धा बनवता येतात अगदी मोजक्या सामानात आणि कमी वेळेत. तर चला मी तुम्हाला हे पेढे कसे बनवायचे ते दाखवते. बनवायला अगदी सोपे आहेत. फक्त दोन साहित्यामध्ये हे पेढे बनतात ना याच्यासाठी दूध आटवायची गरज आहे किंवा ना माव्याची गरज आहे. पेढे बनवण्यासाठी मी दीड कप मिल्क पावडर घेतलेली आहे. पेढे बनवण्यासाठी कोणत्याही परफेक्ट प्रमाणाची गरज नाही, कमी जास्त तुम्ही प्रमाण करून पेढे आपल्या आवडीनुसार बनवू शकता. सर्वात आधी मंद गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये दीड कप मिल्क पावडर घालायची. पेढे बनवण्यासाठी सर्वात आधी दुधाची पावडर मंद गॅसवर भाजून घ्यायची. अतिशय नाजूक असते दुधाची पावडर ही, त्यामुळे मंद गॅसवरच भाजायची. पावडर भाजताना गॅसची फ्लेम जरा जरी मोठी केली तरी पावडर कढईच्या तळाला चिकटायला लागते. आणि जर तुमच्याकडे माझ्यासारखी स्टीलची कढई असेल तर पावडर भाजताना गॅस मध्ये मध्ये बंद करायचा, कारण की कढई जरा जास्त गरम झाली की पावडर तळाला करपायला लागते आणि पेढ्यांना करपट चव येते. इथं आपल्याला पावडर भाजून घ्यायची आहे, खरपूस करपवायची नाहीये. पेढ्याची सगळी चव दूध पावडर भाजण्यावरच आहे, त्यामुळे पावडर व्यवस्थित भाजून घ्यायची. कच्च्या पावडरीचे पेढे चांगले होत नाहीत, चिवट होतात. ही पावडर भाजायला मला सात ते आठ मिनिटं लागलेले आहेत मंद गॅसवर आणि ही पावडर मंद गॅसवरच चांगली भाजली जाते. दुधाची पावडर भाजताना एक तर गॅस मोठा करायचा नाही, परत पावडर भाजण्यासाठी जे उलतान घेतो ते चांगलं व्यवस्थित खरडता येईल असं उलतान घ्यायचं आणि दुधाची पावडर भाजताना सारखं खरडत राहायची कढई, म्हणजे कढईला खाली तळाला पावडर चिकटणार नाही. दुधाची पावडर अशी भाजून घेतली की जो पावडरला चिवटपणा असतो तो निघून जातो आणि पेढे एकदम खुसखुशीत आणि छान होतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल ही पावडर किती छान भाजली गेलेली आहे, किती सुंदर रंग आलेला आहे आणि पावडर एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. कढईच्या तळाला तुम्हाला दिसतच असेल कुठेही करपल्याचा डाग नाहीये. व्यवस्थित आपण खरपूस भाजून घेतलेली आहे ही पावडर. आता ही भाजलेली दुधाची पावडर थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून ठेवूयात. थंड झाल्यानंतर याचे आपण पेढे बनवायचे आहेत. थंड झालेली पावडर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये ज्या गाठी तयार झाल्या त्या सगळ्या मोकळ्या होतील. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटलेली पावडर ही आता मी ताटामध्ये काढते आहे. त्याच्यातली थोडीशी पावडर मी वेगळी ठेवलेली आहे, ती का ती मी तुम्हाला नंतर सांगते. दीड कप दुधाच्या पावडरीला मी पाऊण कप साखर घेतलेली आहे. ही भुरा साखर आहे, पिठी साखर वापरू नका, भुरा साखरेमुळे छान चव येते. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु दीड कप दुधाच्या पावडरीला पाऊण कप साखर भरपूर होते. ही भुरा साखर घरी सुद्धा बनवता येते आणि बाजारात सुद्धा आता सणासुदीच्या काळात मिळतेच. पिठी साखर कितीही बारीक केली तरी त्याची कचकच लागतेच पेढ्यामध्ये किंवा लाडूमध्ये, पण ही भुरा साखर सहज मिसळली जाते पेढ्यामध्ये, त्यामुळे शक्य असेल तर भुरा साखरच वापरा आणि नसेल तर पिठी साखर वापरली तरी चालेल. दुधाची पावडर आणि साखर मिसळून त्यामध्ये बाइंडिंगसाठी थोडं थोडं दूध घालायचं. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, पण एकाच वेळेला अर्धा कप दूध घालायचं नाही, दूध थोडं थोडंच घालायचं. पेढे बनवण्यासाठी अर्धा कपापेक्षा कमी दूध लागतं, जास्त दूध घालायचं नाही, नाहीतर मग परत हे सगळं मिश्रण पातळ होऊन जाईल. दूध मिसळल्यानंतर या मिश्रणाचा जेव्हा आपण गोळा करायला घेतो त्यावेळी हाताच्या उष्णतेने साखर पातळ होते आणि हे मिश्रण पातळ होतं, त्यामुळे दूध कमीच घालायचं. हे पेढे बनवताना पेढे चुकण्याची शक्यता खूप कमी आहे. फक्त पावडर व्यवस्थित भाजली की इथून पुढे पेढे व्यवस्थित होतातच. जर मिश्रण पातळ झालं तर त्याच्यामध्ये आणखीन दुधाची पावडर भाजून घालायची, कच्ची पावडर घालायची नाही, त्यामुळे पेढे चिवट होतात. पेढे बनवण्यासाठी जो आपण गोळा करणार आहोत तो घट्टच गोळा असला पाहिजे, बिलकुल पातळ गोळा करायचा नाही. त्यामुळेच आधी मी मिल्क पावडर थोडीशी काढून ठेवली होती, ती ह्याच्यामध्ये आता मिसळलेली आहे. पावडर जर व्यवस्थित भाजून घेतली तर हे पेढे चुकणारच नाहीत. अगदी तुम्ही कधीतरी स्वयंपाक करत असाल किंवा कधी बनवतच नसाल तरीसुद्धा. हे मिश्रणाचा गोळा करताना कुठेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे त्याची काळजी घ्यायची, नाही तर पेढ्यामध्ये मध्ये मध्ये मिल्क पावडर लागेल सुकी ती सुद्धा. पेढ्याचा गोळा मळताना ताटाखाली एखादं कॉटनचं कापड ठेवायचं, म्हणजे ताट सरकणार नाही. जसं हे मिश्रण मळायला लागतो तसं हे मिश्रण थोडं चिकट व्हायला लागतं, त्यामुळे ताटाला थोडे मिल्क पावडर चिकटलेली आहे. या मिश्रणाचे आपण बाजारातून जसे पेढे आणतो तेवढ्या आकाराचे वीस ते पंचवीस पेढे तयार होतात. आता या मिश्रणाचा लांबट गोळा करून घ्यायचा, कारण की आपण आता हाताने टिपिकल पेढे न करता तुम्हाला थोडेसे वेगळ्या पद्धतीने पेढे बनवून दाखवते. या लांबट गोळ्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. ताटामध्ये मिल्क पावडर चिकटलेले त्यामुळे ह्याच्यामध्ये करता येत नाही, त्यामुळे मी चॉपिंग बोर्डवर करून घेते. व्यवस्थित त्याला चमक येईपर्यंत असे फिरवून घ्यायचे हे रोल. परत किंवा ताट पालथं ठेवून सुद्धा त्याच्यावर सुद्धा हे रोल व्यवस्थित फिरवता येतील. अशा पद्धतीने रोल तयार करून पेढे बनवले की थोडासा वेळसुद्धा वाचतो आणि पेढ्यांना आकारसुद्धा चांगला येतो. पेढ्याचा मिश्रणाचा हा रोल तयार झालेला आहे. आता याला सुरीने आपण कापून घेऊया. मी हा मध्यम आकाराचा रोल बनवून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर याच्यापेक्षा मोठा किंवा याच्यापेक्षा बारीक रोल करून घेतला तरी चालेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हाताने पेढे केले तरी चालतील किंवा तुमच्याकडे सिलिकॉनचे मोल्ड असतील वेगवेगळ्या आकाराचे तर त्याच्यामध्ये सुद्धा हे मिश्रण भरून पेढे बनवता येतील. आता या कापलेल्या पेढ्याला हलक्या हाताने गोल आकार द्यायचा आणि थोडासा हात बोटांचा दाब देऊन चपटा करायचा. आणि पेढ्याच्या मधोमध सजावटीसाठी मी भोपळ्याची हिरवी बी लावलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदामाचे किंवा पिस्त्याचे काप लावू शकता किंवा नुसती वरून साखर जरी भुरभुरली तरी हे पेढे चांगले दिसतात. पेढे कसे बनवायचे हे मी सांगितलेलं आहे आणि ते पेढे सजवायचे कसे हे संपूर्णपणे तुमच्या कल्पनाशक्तीवर अवलंबून आहे. मागे पक्ष्यांचा आवाज थोडासा होत आहे पण तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते. हिरव्या रंगाच्या भोपळ्याच्या बिया पेढ्यावर लावल्यामुळे पेढे सुंदर दिसत आहेत. जर तुम्ही ऑफिसला जात असाल आणि तुम्हाला फराळ बनवण्यासाठी वेळ नसेल तर लक्ष्मीपूजनासाठी तुम्ही हे पेढे बनवू शकता. अगदी एक ते दीड तासात हे पेढे तयार होतात आणि त्यामध्ये भाजलेली पावडर थंड होण्यासाठी अर्धा तास लागतो, त्यामुळे जास्तीत जास्त तासाभरात हे पेढे तयार होतात. आणि तुम्हाला जर ही पेढ्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.